Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Utgi तालुका जत येथे दिनांक 21 जुलै रोजी मध्यरात्री टाकलेला दरोडा हा उटगी गावातील एकाच्या सांगण्यावरून टाकल्याचे निष्पन्न झाले असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोन आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी वर्ग करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 21 रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास 8 ते 10 जणांच्या टोळीने उटगी गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या चांदसाब बाबासाहेब मुल्ला यांच्या शेतातील घराचा दरवाजा तोडून हत्याराचा धाक दाखवून रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेले होते. उमदी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच सांगलीचे पोलीस प्रमुख, पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनेची माहिती घेतली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्रचे माननीय सुनील फुलारी व सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी एक स्पेशल पथक तयार करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिनांक 23 जुलै 2025 रोजी पथकातील police head constable Nagesh Kharat व संदीप नलावडे यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जत येथील सुरेश मनोहर काळे याने त्यांचे साथीदारासह मिळून सदर गुन्हा केल्याचे माहिती मिळाली. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता उटगीतीलच पप्पू रामचंद्र परीट याच्या सांगण्यावरून दरोडा टाकल्याची कबुली दिली. त्यानंतर पप्पू परीट यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता पप्पू परीट यास चांदसाबचा भाऊ हा पप्पू परीट यास एका वैयक्तिक कारणावरून दमदाटी करीत होता. त्याचा बदला घेण्यासाठी व त्याला धडा शिकवण्यासाठी याच्या ओळखीचा इसम सुरेश काळे यास पैसे देऊन दरोडा टाकण्यास सांगितल्याचे कबुली केले. दोघा आरोपींना ताब्यात घेऊन उमदी पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे.